तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज महिलांसाठी परत एक महत्त्वाची योजना महाराष्ट्र सरकार तसेच केंद्र सरकारची महत्त्वाची योजना आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो, केंद्र सरकार आता महिलांना त्यांचा एक नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी फ्रीमध्ये शिलाई मशीन येथे देत आहे. तर यासाठी आता online application form fill up करून तुम्ही अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये मोफतमध्ये शिलाई मशीन इथे मिळू शकता. तसेच मित्रांनो, तुम्हाला या योजनेअंतर्गत पंधरा हजार रुपये मानधन पण भेटणार आहे आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या योजनेअंतर्गत जवळपास एक लाख ते दोन लाख दोन लाख रुपयापर्यंत कर्ज अनुदान सुद्धा भेटणार आहे. तर ही योजना तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. ज्या पण महिलांना त्यांचा स्वतःचा एक नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, ज्या अंतर्गत त्या शिलाई मशीन घेऊन चांगल्या प्रकारे त्यांचा एक नवीन व्यवसाय सुरू करू शकता. तर ही जी काही शिलाई मशीन असणार आहे ती आता अशा संपूर्ण महिलांना अगदी मोफत देण्यात येणार आहे. तसेच त्यांना पंधरा हजार रुपये मानधन आणि दोन लाख रुपयापर्यंत जास्तीत जास्त कर्ज अनुदान सुद्धा इथे दिलं जाणार आहे. तर या योजनेसाठी आता ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म हे सुरू झालेले आहेत. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचा त्याची ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. Online form फिलअप करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला गुगल ओपन करायचं आहे. यामध्ये तुम्हाला पीएम विश्वकर्मा हे टाईप करायचे. पीएम विश्वकर्मा अशा प्रकारे या योजनेचं नाव आहे. याच योजनेअंतर्गत कोणतीही महिला मोफतमध्ये शिलाई मशीन इथे मिळू शकते. तर पीएम विश्वकर्मा टाईप केल्यानंतर pm vishwakarma yojana यावर तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. यावर सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे डॅशबोर्ड तुम्हाला इथे दाखवला जाईल. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला सी एस सी लॉग in यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला रजिस्टर आर्टिस्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, हा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे हा तुम्हाला तुमच्या जवळचं जे काही आपले सरकार सेवा केंद्र असेल किंवा C S C common service centre असेल तिथे जाऊन तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने इथे ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथे डॅशबोर्ड दाखवला जाईल. तर इथे तुम्हाला रजिस्टर नाव, तर इथे एक क्वेश्चन विचारला जाईल, तुमच्या कुटुंबामध्ये कोणी गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहेत का, तर इथे तुम्हाला नो करायचं जर असेल तर येस करा. नंतर तुम्हाला दुसरं एक ऑप्शन दिसेल तो पण तिथं पण तुम्हाला इथे नो करायचं आहे आणि कंटिन्यू यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. कंटिन्यू यावर क्लिक केल्यानंतर इथे आता तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक, जी काही महिला असणार आहे, फिमेल असणार आहे, स्त्री असणार आहे, त्यांचा मोबाईल क्रमांक तुम्हाला इथे टाकायचा, जो की आधार कार्डला लिंक असेल, तसेच त्यांचा बारा अंकी आधार कार्ड नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. लक्षात घ्या मित्रांनो, ही जी काही योजना असणार आहे ही सं-, ही स-, ही योजना फक्त आणि फक्त महिलांसाठी असणार आहे. तर लक्षात घ्या, फक्त महिलांचाच Aadhaar card number, Aadhaar card detail तुम्हाला इथे एंटर करायचे आहे. ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर दिलेला कॅप्चर कोड एंटर करा आणि, अ, I understand यावर क्लिक करून कंटिन्यूवर क्लिक करा. कंटिन्यू यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावर एक सहा अंकी ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करून परत कंटिन्यू यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर आता इथे तुम्हाला तुमचं आधार ऑथेंटिकेशन व्हेरिफिकेशन तुम्हाला इथे कंप्लीट करायचं आहे. तर इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर कन्फर्म करायचा बरोबर आहे का नाही, इथे तुम्हाला चेकबॉक्समध्ये टिक मार्क करून व्हेरीफाय बायोमेट्रिक, तर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचं जे काही थंब इम्प्रेशन असेल इथे तुम्हाला तुमचं थंब इम्प्रेशन देऊन तुमचं बायोमेट्रिक इथे व्हेरीफाय कंप्लीट करायचं आहे. तर व्हेरीफाय बायोमेट्रिक यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमच्याकडे जी पण जी काही मंत्राचं डिव्हाइस असेल तिथून तुम्हाला तुमचं बायोमेट्रिक व्हेरीफाय करायचं आहे. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुमचं बायोमेट्रिक व्हेरीफाय केल्यानंतर तुमची संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे दाखवली जाईल. तर इथे तुमचं नाव, फुल नेम, नंतर इथे तुमचं वडिलांचं नाव किंवा तुमच्या पतीचं नाव, जी काही तुमच्या आधार कार्डवरची डिटेल असेल ती संपूर्ण ऑटोमॅटिकली फिलअप झालेली तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे तुमची डेट ऑफ बर्थ, नंतर इथे तुमचं मॅरेज स्टेटस सिलेक्ट करायचं आहे, मॅरिड आहात अनमॅरिड आहात. नंतर इथे तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची, S C S T V J N T O B C, जी पण तुमची काय कास्ट कॅटेगरी असेल ती तुम्हाला इथे अगदी काळजीपूर्वक सिलेक्ट करायची आहे. नंतर इथे तुम्ही दिव्यांग आहात का, असेल तर येस, नसाल तर नो. नंतर तुम्ही दिव्यांग असाल तर कोणत्या टाईपमध्ये आहात, काय टाईपमध्ये ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर आहे are you doing business in same state, तुम्हाला जो पण व्यवसाय करायचा आहे तो सेम स्टेटमध्ये करायचा आहे का, म्हणजे तुम्ही ज्या स्टेटमध्ये सध्या राहत आहे त्या त्या स्टेटमध्ये करायचा आहे का, तर तुम्हाला इथे येसवर क्लिक करायचं आहे. नंतर इथे are you doing business in same district, इथे पण तुम्हाला इथे टिक मार्क करायचं आहे. नंतर इथे तुम्ही मायनॉरिटीमध्ये आहात का, असेल तर टिक मार्क करा, नसेल तर नाही. असेल तर येस केल्यानंतर तुम्ही कोणत्या मायनॉरिटीमध्ये आहात ते तुम्हाला इथे सिलेक्ट करावं लागतं. नंतर कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये इथे तुमचा मोबाईल क्रमांक जो काही आधार कार्डला नम लिंक असेल तो तुम्हाला इथे दाखवला जाईल. इथे तुमचा आधार कार्ड नंबर, ऑप्शनलमध्ये इथे तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर तो पॅन कार्ड नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर आहे फॅमिली डिटेल, तर फॅमिली डिटेलमध्ये इथे तुमचा जो काही रेशन कार्ड असेल ते रेशन कार्ड नंबर ऑटोमॅटिकली आलेला दिसून जाईल. तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर तो काही रेशन कार्ड नंबर असेल तो तुम्हाला इथे आलेला दिसून जाईल आणि रेशन कार्डमध्ये जेवढे काही व्यक्ती असतील त्यांची संपूर्ण नावे तुम्हाला इथे दाखवली जातील. ते संपूर्ण नावे तुम्हाला इथे कन्फर्म करायचे. जर कोणतं डिलीट करायचं असेल तर ते तुम्ही इथे डिलीट करू शकता. तर ही संपूर्ण माहिती बरोबर असेल तर तुम्हाला पुढे जायचं आहे. जर यामध्ये कोणत्या एका कुटुंबाच्या सदस्याचं नाव राहिलं असेल तर ॲड रो यावर क्लिक करून त्या व्यक्तीचं नाव तुम्ही इथे एंटर करू शकता. नंतर आधार ॲड्रेसमध्ये इथे तुमचं संपूर्ण ॲड्रेस तुम्हाला इथे दाखवला जाईल. आता करंट ॲड्रेसमध्ये जो काही तुमचा आधार ॲड्रेस आहे तो जर तुमचा करंट ॲड्रेस असेल तर सेम ॲज आधार ॲड्रेस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर नसेल तर आधारवर क्लिक करून जो काही तुमचा ॲड्रेस असेल तो तुम्हाला इथे क्लिक करायचा आहे, एंटर करायचा आहे. नंतर आहे do you come under gram panchayat, जर तुमचा जो काही ॲड्रेस आहे तो ग्रामपंचायतमध्ये येत असेल तर तुम्हाला ते येस करायचं आहे, जर नसेल तर नोवर क्लिक करायचं आहे. तर येस केल्यानंतर तुम्हाला तुमचा इथे तालुका सिलेक्ट करायचा आहे, कोणत्या तालुक्याअंतर्गत तुमची ग्रामपंचायत आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर इथे तुमची ग्रामपंचायत म्हणजेच तुमच्या गावाचं नाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. अशा प्रकारे तुमचा ॲड्रेस सिलेक्ट केल्यानंतर प्रोफेशनल ट्रेड डिटेल, अति अगदी काळजीपूर्वक माहिती तुम्हाला इथे फिलअप करायची आहे. तर यामध्ये प्रोफेशनल ट्रेडमध्ये तुम्हाला इथे सगळ्यात खालचं टेलर दार्जी जो काय असतो शिलाई मशीनसाठी टेलर असतो, दार्जी असतो, ते तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर सब ट्रेडमध्ये इथे तुम्हाला काही सिलेक्ट करायचं नाही, हा ऑप्शन सोडून द्या. नंतर इथे तुम्हाला I humbly declare that यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर बिझनेस ॲड्रेस, आता जो काही तुमचा व्यवसाय असणार आहे त्याचा ॲड्रेस तुम्हाला ते एंटर करायचा आहे. आता तुमचा जो काही आधार कार्डवरचा ॲड्रेस असेल तोच तुमचा बिझनेसचा पण ॲड्रेस असेल तर सेम ॲज आधार ॲड्रेस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर सेव्ह यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्हवर क्लिक केल्यानंतर तुमची जी काही डिटेल असेल ती सक्सेसफुली सेव्ह झालेली तुम्हाला इथे दिसून जाईल. जर तुमचा ॲड्रेस वेगळा असेल तर तुम्ही इथे ऑदरवर क्लिक करून तुमचा बिझनेस ॲड्रेस तुम्ही इथे एंटर करू शकता. आता ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आता नेक्स्ट ऑप्शन आहे क्रेडिट सपोर्ट इन्फॉर्मेशन. आता ही सेकंड स्टेप आहे. तर यामध्ये तुम्हाला तुमचं बँक अकाउंट सिलेक्ट करायचं आहे. आता तुमचं ज्या पण बँकेमध्ये अकाउंट असेल ती बँक तुम्हाला इथे सर्वात अगोदर सिलेक्ट करा. नंतर त्या बँकेचा I F C code enter करा. ब्रांच हे ऑटोमॅटिकली आलेलं तुम्हाला ते दिसून जाईल. इथे तुमचा अकाउंट नंबर आणि कन्फर्म अकाउंट नंबर, जो काही बँक अकाउंट असेल त्याचा कन्फर्म अकाउंट नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तर अशा प्रकारे बँक डिटेल तुम्हाला अगदी काळजीपूर्वक एंटर करायची आहे. नंतर आहे क्रेडिट सपोर्ट. तर क्रेडिट सपोर्टमध्ये काय आहे, do you want to credit support. आता क्रेडिट सपोर्टमध्ये मित्रांनो सर्वात अगोदर जर तुम्ही ते पहिल्यांदा अर्ज करत असाल तर तुम्हाला एक लाख रुपयापर्यंत पाच टक्के व्याजदराने अठरा महिन्यासाठी एक लाख रुपये तुम्हाला इथे दिले जातात. जर तुम्हाला हे एक लाख रुपये लागत असेल तर तुम्हाला इथे येस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. Do you want to credit support. जर पहिल्यांदा अर्ज करत असाल तर तुम्हाला एक लाख रुपये पाच टक्के व्याजदराने अठरा महिन्यासाठी ते भेटतील. अठरा महिन्यास तुम्हाला एक लाख रुपये पेड करायचे आहे, वापस द्यायचे आहे. ज्याला जो काही इंटरेस्ट असणार आहे तो पाच टक्के इंटरेस्ट असणार आहे. जर तुम्ही दुसऱ्यांदा अर्ज केला तर तुम्हाला यामध्ये दोन लाख रुपयापर्यंत कर्ज इथे भेटणार आहे. नंतर ऑप्शन आहे enter amount require up to one lakh. आता तुम्हाला जेवढं पण लोन लागतंय तेवढं अमाऊंट तुम्हाला इथे एंटर करायचे आहे. परंतु आता जर तुम्ही पहिला पहिल्यांदा अर्ज करत असाल तर जास्तीत जास्त एक लाख रुपयापर्यंत कर्ज इथे मिळू शकतं. आता तुम्हाला जेवढं लागत असेल तेवढं तुम्ही इथे एंटर करा. फॉर एक्झाम्पल तुम्हाला पन्नास हजार लागतंय तर पन्नास हजार एंटर करा. नंतर select preferred bank to take loan. आता तुम्ही जे काय बँक अकाउंट डिटेल एंटर केले असेल त्याच बँकेतून जर तुम्हाला लोन हवला हवं असेल तर सेम ॲज सेव्हिंग अकाउंट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं बँकेचं नाव सिलेक्ट करायचं आहे आणि प्रेफर्ड ब्रांच, ती ब्रांच पण तुम्हाला इथे सिलेक्ट करायची, कोणत्या बँकेतून तुम्हाला ते लोन हवं आहे. नंतर आहे लोन प्रपोज. आता ते काय लोन प्रपोजल असणार आहे त्यामध्ये तुम्हाला हे तिन्ही ऑप्शन टिक मार्क करायचे आहे. आता जो काय आपण बिझनेस सुरू करणार आहोत त्यामध्ये परचेस ऑफ इक्विपमेंट, जे काही व्यवसाय सुरू करायचा आहे त्यासाठी जे काही इक्विपमेंट असणार आहे, साहित्य असणार आहे ते लागणार आहे. नंतर वर्किंग कॅपिटल लागणार आहे, बिझनेस एक्सपान्शनसाठी पैसा लागणार आहे. हे तुम्हाला इथे तिन्ही ऑप्शन अगदी काळजीपूर्वक टिक मार्क करायचं आहे. नंतर आहे एक्झिस्टिंग लोन आउटस्टँडिंग. आता मित्रांनो जर तुम्ही या अगोदर तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी जर कोणतंही लोन घेतलेलं असेल तर ते संपूर्ण लोन डिटेल तुम्हाला ते एंटर करायचं आहे. कोणत्या बँकेतून लोन घेतलं, किती लोन घेतलं, किती ई एम I paid केले, टोटल फॅमिली इन्कम काय, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे एंटर करायची आहे. संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर डिजिटल इन्सेंटिव्ह डिटेल, जर तुम्हाला इथे डिजिटल ॲक्टिव्ह जर तुम्ही असाल म्हणजेच तुमचं फोनपे, गुगल पे काय असेल तर तुम्ही इथे येस करा, नसेल तर नोवर क्लिक करा. येस केल्यानंतर इथे तुम्हाला तुमची U P I D enter करायची आहे. तसेच तुमचा जो काही फोनपे नंबर असेल, गुगल पे, पेटीएम, तो नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आता तिसरी स्टेप आहे स्कीम बेनिफिट इन्फॉर्मेशन. आता जी काही योजना आहे ही संपूर्ण योजना, त्या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दाखवली जाईल. तसेच या योजनेचे बेनिफिट्स काय आहेत ते पण इथे दाखवले जाईल. यामध्ये सर्वात अगोदरचा बेनिफिट म्हणजे स्किल ट्रेनिंग. तुम्हाला इथे या योजनेअंतर्गत ट्रेनिंग सुद्धा इथे दिली जाणार आहे. बेसिक ट्रेनिंग ही पाच दिवसासाठी असणार आहे आणि ॲडव्हान्स ट्रेनिंग ही पंधरा दिवसासाठी तुम्हाला इथे असणार आहे. तर तुम्ही शिलाई मशीन अंतर्गत अर्ज केला तर तुम्हाला शिलाई मशीन बद्दलचं संपूर्ण ट्रेनिंग बेसिक पासून ते ॲडव्हान्स पर्यंत ट्रेनिंग इथे दिली जाते. तसेच हे जे काही तुम्ही ट्रेनिंग कंप्लीट करणार आहात त्यासाठी जी काही टूल किट असते ती संपूर्ण टूल किट तुम्हाला इथे फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिली जाते. तसेच once you are register and skill training certificate जेव्हा तुम्ही मिळवशाल तेव्हा तुम्हाला इथे पंधरा हजार रुपयापर्यंत पंधरा हजार रुपये तुम्हाला मानधन सुद्धा इथे दिले जातं. म्हणजे तुम्ही जो काही कोर्स आहे तो पूर्ण केला त्याबद्दल तुम्हाला पंधरा हजार रुपये मानधन सुद्धा इथे दिलं जातं. नंतर शेवटची स्टेप आहे मार्केटिंग सपोर्ट. तर मार्केटिंग सपोर्टमध्ये तुम्हाला जो जो काही तुमचा व्यवसाय तो तुमचा व्यवसाय त्या व्यवसायाची मार्केटिंग करण्यासाठी तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करू शकता. जर मार्केटिंग करायची असेल तर ऑप्शन सिलेक्ट करा, अन्यथा नसेल तर ऑप्शन सोडून द्या आणि सेव्ह या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर फायनली तुम्हाला इथे तुमचं डिक्लेरेशन द्यायचं आहे. संपूर्ण माहिती वाचा, वाचल्यानंतर I agree that तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे पी एम विश्वकर्मा आणि फायनल सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेले तुम्हाला इथे दिसून जाईल. Your registration application has been successfully submitted. तर हा तुमचा ॲप्लिकेशन नंबर असणार आहे, हा तुम्हाला सेव्ह करून ठेवायचा. तर इथे तुम्हाला डनवर क्लिक करायचं आहे. डनवर क्लिक केल्यानंतर आता तुम्ही जो काही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेला आहे त्याचं प्रिंटआउट काढण्यासाठी तुम्हाला इथे परत होम पेजवर यायचं. इथे आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता पी एम विश्वकर्मा रजिस्ट्रेशन. तर हा आपण ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेला आहे. तर डाउनलोड your application form यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथून जो काही आपण ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेला आहे तो तुम्हाला इथे डाउनलोड करायचा आहे आणि इथूनच तुम्हाला याची प्रिंटआउट काढायची आहे. प्रिंटआउट काढल्यानंतर आता प्रिंटआउट काढल्यानंतर पुढची स्टेप महत्त्वाची आहे मित्रांनो. प्रिंटआउट काढल्यानंतर हा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे तो तुम्हाला तुमच्या जवळच्या ग्रामपंचायतीमध्ये, जर तुम्ही गावामध्ये राहत असाल, ग्रामपंचायत तुम्हाला लागत असेल तर तुम्हाला इथे तुमच्या जवळच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन जो काही तुमचा ग्रामसेवक असेल तिथून तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म व्हेरीफाय करायचा आहे व्हेरीफाय करायचा आहे. आणि जर मित्रांनो तुम्ही जर नगरपालिका किंवा महानगरपालिकेमध्ये राहत असाल तर तुम्हाला इथे तुमचं महानगरपालिकेमध्ये किंवा नगरपालिकेमध्ये जाऊन तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म व्हेरीफाय करायचा आहे. ही फक्त महत्त्वाचं काम तुम्हाला इथे कंप्लीट करायचं आहे. हे काम केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म लवकरात लवकर अप्रूव्हल होईल आणि तुम्हाला जे काही या योजनेअंतर्गत मिळणारे बेनिफिट्स आहेत ते लवकर भेटतील. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पी एम विश्वकर्मा या योजनेअंतर्गत अर्ज करून अशा प्रकारे चांगल्या प्रकारे मोठा फायदा इथे मिळू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या नक्की महिलांना शेअर करा, ज्यांना स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, ज्यांना एक मोफत शिलाई मशीन हवी आहे, अशा महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा पण यामध्ये फायदा होईल आणि त्यांचा एक नवीन व्यवसाय सुरू करू शकतील. चला तर मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.